पुण्यातील MIT world peace युनिव्हर्सिटीच्या विज्ञान आणि पर्यावरण अभ्यास शाळेतील बायोसायन्सेस आणि तंत्रज्ञान विभागातर्फे शाश्वततेसाठी विज्ञानाचे समन्वय, स्वच्छ ऊर्जा, लवचिक शेती आणि वर्तुळाकार अर्थव्यवस्था या विषयावर 3 दिवसीय राष्ट्रीय परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे. याच संदर्भात MIT WPUचे प्र कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. या परिसंवादात जंगलतोड, वृक्षतोड, वन्यसृष्टीचा ऱ्हास यांबरोबरच सार्वजनिक वाहतुकीचा वापर या विषयांवर पर्यावरण संवर्धनासाठी विचार मांडले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. MIT WPUच्या परिसरात वास्तव्य असणाऱ्या नागरिकांनी नुकताच MITच्या विस्ताराविरुद्ध निषेध मोर्चा काढला होता. हा मोर्चा परिसरात होत असलेली वृक्षतोड, उत्खनन, वन्यसृष्टी आणि वन्यजीवांना निर्माण होत असलेला धोका या बाबींसह विद्यार्थ्यांमुळे दैनंदिन निर्माण होत असलेल्या वाहतुकीच्या समस्या या विषयांवरच बेतला होता. त्याचप्रमाणे राष्ट्रीय पक्षी मोरांचे निवासस्थान नष्ट होऊन ते इतस्ततः फिरत असल्याचे आणि त्यांचा अधिवास कायमस्वरूपी नष्ट होण्याची भीती या मोर्चाद्वारे व्यक्त करण्यात आली होती. पत्रकार परिषदेदरम्यान या बाबी डॉक्टर पांडे यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी त्यांना moshi न्यूज नेटवर्कने विचारलेल्या प्रश्नांवर त्यांची काय प्रतिक्रिया होती ते पाहूया. सरांना एक प्रश्न. पांडे सर, मगाशी आपण बोललात की आपल्या या परिसंवादात तुम्ही जंगलतोड, वृक्षतोड आणि त्यामुळे होणारा वन्यजीवांचा नायनाट या संदर्भात तुमचा विषय आहे त्यात.
हो, सांगा प्लीज.
तर मला इथे हे विचारायचं आहे की तिकडे MITच्याच मागे तुमच्याच वरती टेकडी उतारावर इतके बेसुमार वृक्षतोड करून तिकडे नवीन नवीन बिल्डिंग बांधल्या जातात. आत्ता 2 दिवसापूर्वी तिथल्या रहिवाशांनी खूप मोठा मोर्चा काढला, खूप मोठा तिकडे घोषणाबाजी झाली. मग तरीसुद्धा तुम्हीच जंगलतोड करताय, तुम्हीच वृक्षतोड करताय, मोर अक्षरशः रस्त्यावर ते JCB ट्रकच्या समोर मोर येऊन थांबतायत आणि एवढं सगळं होऊन तुम्ही परत त्या विषयावर कसं आपल्याला त्यातनं बाहेर येतील असं म्हणणार हे बरोबर आहे का? आणि एक मिनिट, दुसरी गोष्ट, याला अजून एक प्रश्न आहे. एवढ्या चिंचोळ्या जागेत 20,000 विद्यार्थी, 22,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, त्यातले किती जण पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरतात? कारण तुम्ही म्हणलात पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरण्यावर सुद्धा आपण या परिसंवादात बोलणार आहे, तर एवढे विद्यार्थी किती वापरतात की पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही? कारण तिकडे रोजच्या रोज ट्रॅफिक जाम होतं, विद्यार्थी आपापल्या गाड्या घेऊन येतात, आपले <clears throat> फॅकल्टीसुद्धा आपापल्या गाड्यात, म्हणजे तिथले सांगतात लोकं की एक माणूस एक कार घेऊन येतो स्वतः एकट्यासाठी. या दोन प्रश्नाची कृपया उत्तरं द्या.
खूप चांगला प्रश्न विचारला आणि आता काय जे काय सध्या चाललंय त्याच्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारला. पहिला प्रश्न आहे की जंगलतोड काय बिल्डर्स करतात, MIT काही स्वतः जाऊन जंगलतोड करत नाही सर. तुम्हाला ते MITचं काम हा त्या प्रिमायसेसमध्ये, टेकडीच्या वर नाही, टेकडीच्या पायथ्याशी नाही, टेकडीच्या पायथ्याशी खाली जे आहे तिथे चाललंय.
नाही, MITचं काम चालू आहे ना तिकडे, MITची बिल्डिंग कामाचं काम चालू आहे. टेकडी उतार आहे.
पण मला आता काही कॉन्ट्रोवर्सीमध्ये पडायचं नाही या निमित्ताने. मला काय सोल्युशन काय आहे याच्यावर मी बोलणार आहे. सोल्युशन असं आहे की आम्ही कॅम्पसमध्ये कंपल्सरी इलेक्ट्रिक व्हेकल ठेवलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर आम्ही एका विशिष्ट पद्धतीने मुलांना पार्किंगसाठी जागा दिली आहे. खूप मोठं 2 मजली पार्किंग तिथे तयार करून दिलेलं आहे आणि अशा इलेक्ट्रिक स्कूटर ठेवलेले आहेत तिथे. तुम्ही मुलगा आला दाराशी की तुम्हाला बघाल मुलं असं ते इलेक्ट्रिक सायकल सारखी त्याच्यात पाय ठेवतात आणि जातात.
सर प्लीज, प्रश्न हा नाही आहे, प्रश्न नाही.
इलेक्ट्रिक कार नाही, ऐकत ऐकत वृक्षतोड झाली तर
वृक्षतोड जी झालेली आहे आणि मोर लांडोर त्यांच्या ज्या ज्या अख्खी त्यांचे जे अधिवास आहे तो पूर्णपणे बिघडलेला आहे. रस्त्यावर त्या ट्रक आणि JCB
त्याचं solution मी सर तुम्हाला म्हणतो, तुमचा प्रश्न अतिशय उत्तम आहे. त्याचं सोल्युशन काय आहे तर त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी तिथे बांधून देणं, त्यांचं रिस्टोर करणं हे काम आहे. मला
म्हणजे आर्टिफिशियल जंगल बनवणार आहे.
आर्टिफिशियल जंगल नाही, पण मोरांसाठी जो खाण्यापिण्याचा चारा लागतो, त्यांना बसायला उठायला काही जागा लागतं, त्याच्यासाठी मोठ्या मोठ्या अशा चकत्या बांधून त्या चकत्यांवर त्यांचं अन्न ठेवून त्यांचं प्रॉपर त्यांना फूड मिळालं पाहिजे, याची काळजी सर्वतोपरी घेण्यात आलेली आहे. आणि तुम्ही आजही जाऊन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या मोरांचं संवर्धन करण्याकरता तिथे कसं केलं आहे. पण हा काही एकटा MITचा प्रॉब्लेम नाही सर. हा जो कॉन्फरन्स आम्ही घेऊन आलो आहे याच्यात केरळपासून तर दिल्लीपर्यंतचा विषय आहे. तुमचा आता साहजिक आहे, आपण पुण्यामध्ये राहतो हा तुम्ही विषय काढला, मला आनंद आहे. पण सोल्युशन काय आहे तर सोल्युशन मोरांचं रिस्टोरेशन झालंय, इलेक्ट्रिक गाड्या वापरण्याकरता. आणि एक दिवस असा ठेवलाय की शुक्रवारी प्रत्येक विद्यार्थ्यांनी लोकलनी यावं, गाड्या आणू नये, शेअरिंग करावं, एकाच गाडीत एक माणूस येत असेल तर 5 लोकांनी यावं, हे त्याच्यावरचे सोल्युशन आहे. मला आठवतं मोदी म्हणतात जगासमोरचा सगळ्यात मोठा कोणता प्रॉब्लेम असेल तर ते 3E आहेत. E म्हणजे काय? एम्प्लॉयमेंट, एनर्जी आणि एन्व्हायरमेंट. एम्प्लॉयमेंटला सोल्युशन काय आहे? स्टार्टअप्स, आपण सगळ्यांनी बघितलं. एनर्जी आता फॉसिल फ्युएल आहे, सोलर आहे, रिन्युएबल आहे. एन्व्हायरमेंटला काय आहे तर एन्व्हायरमेंटला या माध्यमातून प्लास्टिक हा सगळ्यात मोठा भस्मासूर आहे. त्या प्लास्टिकचं सोल्युशन कसं काढता येईल, त्याला अशा काय केमिकल प्रोसेस आहे की त्याला प्लास्टिक आपल्याला विघटन करून त्याचं काहीतरी रिसायकलिंग करता येईल, बायोलॉजिकल डिग्रेडेबल काहीतरी त्याच्यामध्ये मटेरियल आणता येईल का? तर हा सगळ्या विषय आम्ही हा केलेला आहे. म्हणजे मला असं म्हणायचं की हा जगाला भेडसावणारे हे प्रॉब्लेम आहे, याचं सोल्युशन व्हावं. आज मुलं जे माझ्याकडे आहेत ते ठिकठिकाणी उद्या पूर्ण भारत नाही जगामध्ये जाणार आहे, पण ते काहीतरी इथून त्यांनी घेऊन जावं.
MITने त्यांच्या विद्यार्थ्यांना चारचाकी आत आणण्याची परवानगी नाकारलेली आहे. 40 ते 50% विद्यार्थी मोठमोठ्या SUVs कार्समधनं येतात, पण आत त्यांना पार्किंग नाकारल्यामुळे ते बाहेर रस्त्यावर गाड्या लावतात, सोसायटीच्या इथे गाड्या लावतात. आत्ता तुम्ही म्हटलात पब्लिक ट्रान्सपोर्ट, मग हे का घडतंय?
कारण आत तुम्ही गाड्या फोर व्हीलर्स आत अलाव करत नाही विद्यार्थ्यांच्या, मग ते बाहेर रस्त्यावर लावतात आणि त्यामुळे सगळं तिथलं डिस्टर्ब होतं आहे असं तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. मग आता पब्लिक ट्रान्सपोर्ट इथं कुठं आलं? तुम्ही म्हटलात पब्लिक ट्रान्सपोर्टचं.
नाही, पब्लिक गाड्या आणणं कमी करणं हाच त्याचा उद्देश आहे ना. गाड्या जर आणणं लोकांनी कमी केलं तर पब्लिक ट्रान्सपोर्ट जास्त वापरला जाईल.
नाही नाही,
पार्किंगला सर लिमिटेड आहे. पार्किंग जर एका बिल्डिंगमध्ये एका फ्लॅटमध्ये तुम्ही 72 लोक आहे आणि पार्किंग 50 आहे, तुम्ही जागा बाहेरच, म्हणजे हा MITचा विषय नाही आहे. कुठल्याही फ्लॅट स्कीममध्ये तुम्हाला पार्किंग बाहेर लावावंच लागतं. पण याच्यावर सोल्युशन काय आहे की एका गाडीमध्ये 10 लोकांनी येणं, SUV असेल तर 7 लोक 8 लोक सहज त्याच्यात येऊ शकतात. हे त्याच्यावर सोल्युशन आहे. तसं वेळोवेळी त्याचे निर्देश दिले गेलेले आहेत, पालकांना नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत की कृपया करून आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरावा.
moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.